हा, इजवायचं नाही, इजवायचं नाही, पेटवायचं तुम्ही इजवायचं का? घ्या बनतेची धरा. या आर्यजी घ्या, मेणबत्ती द्या.
हा
हा,
ते चिवर आणले ते ठेवा द्यायचं.
चिवर मगाश टाकायचं,
नाही, आता आणले तर देऊ द्या ना, त्यांना देणार आहे.
मगाश टाकायचं.
हम्म.
बोल बोल बोला तुम्ही. हा, सामुदायिक त्रिसंघ
सर्वप्रथम दसशील घ्यायचं आहे.
थांबा थांबा, दसशील घेऊ द्या.
ज्या गाथा आहेत मरणाच्या, एक मरणानुस्मृती म्हणजे आणि एक पुण्यानुमोदन गाथा आहे आणि प्रतित्य सोपाद आणि चौथा संकारा, ह्या गाथा घेऊन आपण सरणार्थ गाथा घेऊ. फक्त चार गाथा. या ठिकाणी कालकथित नाव का
धम्म प्रकाश प्रकाश बोधी
धम्म प्रकाश बोधी यांचं काल अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे. प्रत्येक माणसाला जिथं जन्म आहे तिथं मृत्यू हा अटळ ठरलेला आहे. आणि मृत्यू केव्हा येतो तर मानवाचा जो पुण्य आहे ते संपलं की तात्काळ मरण आहे प्रत्येकाला. त्या माध्यमातून आज इथं वैराग सर्व श्रद्धाशील उपासक उपासिका आणि भिक्खू भिक्खुनी संघाच्या माध्यमातून त्यांची अंत्ययात्रा निघालेली आहे. ते काहीतरी त्यांचं पुण्य असेल खूप. तुम्ही सर्वांनी चांगलं इथं व्यवस्था केलेली आहे. तेव्हा सर्वप्रथम दशशील घेऊन आम्ही त्या पुढच्या गाथा घेऊ. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा
अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, गच्छामि. पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणी
सिक्खापदं समादियामि.
अब्रह्मचर्या
वेरमणि सिक्खापदं समादियामि.
मुसावादा
वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणी
वेरमणि सिक्खापदं समादियामि.
विकालभोजना
वेरमणि सिक्खापदं समादियामि.
चगीतवादित
सुखदस्सनमाला
वेरमणी
सिक्खापदं समादियामि.
माला
गंध विलेपन धारण मंडन विभूषण ठाणा वेरमणि सिक्खापदं समादियामि. उच्चायसना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
जातरूपरजतपटिगन्ना
वेरमणि सिक्खापदं समादियामि.
इति पिसो भगवान्
सम्मा सम्बुद्धो
विद्याचरण संपन्नो लोकविदो अनुत्तर पुरिस
सुगतो धम्मसारथि सत्ता देव मनुस्सारं बुद्धो भगवति.
स्वाक्षातो
भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको
एहिपस्सिको
ओपनायिको पच्चन्तं वेदितब्बो वियोगिति.
धम्मं जीवितपर्यन्तं
शरणं गच्छामि.
सुपटिपन्नो
भगवतो सावक संघो.
उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो. न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो. सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो.
यदिदं चत्तारि
पुरुषयुगानि अष्ट पुरुष पुग्गला एस भगवतो सावक संघो.
आहुनय्यो
पाहुनय्यो दक्षिणय्यो अंजलि करणीयो पुय्यं खेतं लोकसाति.
अनुत्तरं
संघं जीवित पर्यन्तं शरणं गच्छामि.
नमामि बुद्धं गुणसागरन्तं सत्ता सदा होन्तु सुखी कायो जिगुच्छ सकलो दुर्गन्धो गच्छन्ति सब्बे नमामि धम्मं सुगतेन देशितं सत्ता सदा होन्तु सुखी कायो जिगुच्छ
सुखी वेरा मरणा आञ्चं. सुखी अवेरा सकलो दुगन्धो गच्छन्ति सब्बे मरणाञ्चं.
सब्बे नमामि संघं मुनिराज सावकं सत्ता सदा होन्तु सुखी आवेरा.
Kāyo jiguccho sakalo duggandho
gacchanti sabbe maraṇaṃ ahañca.
Namāmi paccekabuddha visuddha sattā sadā hontu
sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho gacchanti sabbe maraṇaṃ ahañca.
Samantā cakkavāḷesu
atrāgacchantu devatā, saddhammaṃ munirājassa suṇantu saggamokkhadaṃ. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā.
Namo tassa
bhagavato arahato sammāsambuddhassa.
Ye santā
santacittā tisaraṇasaraṇā ete lokantare vā, bhummā bhummā ca devā guṇagaṇagahaṇabyāvaṭā sabbakālaṃ. Ete āyantu devā varakanakamaye merurāje vasanto, santo santo sahetu munivaravacanaṃ sotumaggasamagā.
Sabbesu cakkavāḷesu
yakkhā devā ca brahmano,
yamamhehi katapuññaṃ sabbasampattisādhakaṃ, sabbe taṃ anumoditvā samaggā sāsane ratā, pamādarahitā hontu ārakkhāsu Sāsanassa ca lokossa vuḍḍhī bhavatu sabbadā, sāsanampi ca lokañca devā rakkhantu sabbadā.
visesato.
Saddhiṃ sukhī hontu sabbe parivārehi, anantā anīghā sumanā hontu saha sabbehi ñātibhi. Rājato vā corato vā manussāto vā amanussāto vā, aggito vā udakato vā pisācato vā khāṇukato vā kaṇṭakato vā nakkhato vā janapadarogato vā, asaddhammato vā asandiṭṭhito vā asappurisato vā, caṇḍahatthi assa miga goṇa kukkura ahi vicchika maṇi sappa dīpi accha taraccha sūkara mahisa yakkha rakkhasādīhi, nānābhayato vā nānārogato vā nānāupaddavato vā sabbe ārakkhaṃ gahantu.
Sādhu,
Karaṇīyamattha.
Sādhu, sādhu.
Karaṇīyamatthakusalena etaṃ santaṃ padaṃ abhisamecca, sakko ujū ca suhujū ca suvaco cassa mudu anatimānī, santussako ca subharo ca appakicco sallahukavutti, santindriyo ca nipako ca appagabbho kulesu ananugiddho, na ca khuddaṃ samācare kiñci yena viññū pare upavadeyyuṃ. Sukhino vā khemino hontu, sabbe sattā bhavantu sukhitattā. Ye kiñci pāṇabhūtatissa vā thāvaraṃ vā anavasesā, dīghaṃ vā hemantaṃ vā majjhimā rassakā aṇukathūlā, diṭṭhā vā ye va adiṭṭhā, Ye ca dūre vasanti avidūre, bhūtā vā sabbamesi vā, sabbe sattā bhavantu sukhitattā. Na paro paraṃ nikubbetha, nātimaññanti katthaci na kañci. Byārosanā paṭighasaññā, nāññamaññassa dukkhamiccheyya. Mātā yathā niyaṃ puttaṃ, āyusā ekaputtamanurakkhe, evampi sabbabhūtesu, mānasambhāvaye aparimāṇaṃ. Mettañca sabbalokasmiṃ, mānasambhāvaye aparimāṇaṃ. Uddhaṃ adho ca tiriyañca, asambādhaṃ averaṃ asapattaṃ. Tiṭṭhaṃ caraṃ nisinno vā, sayāno vā yāvatassa vigatamiddho, etaṃ satiṃ adhiṭṭheyya, brahmametaṃ vihāramidhamāhu. Diṭṭhiñca anupagamma sīlavā, dassanena sampanno, kāmesu vineyya gedhaṃ, na hi jātu gabbhaseyyaṃ punaretīti. Sādhu.
Sādhu, sādhu.
Avijjā, avijjā paccayā saṅkhārā, saṅkhāra paccayā viññāṇaṃ, viññāṇa paccayā nāmarūpaṃ, nāmarūpa paccayā saḷāyatana, saḷāyatana paccayā phasso, phassa paccayā vedanā, vedanā paccayā taṇhā, taṇhā paccayā upādāna, upādāna paccayā bhavo, bhava paccayā jāti, jāti paccayā jarā maraṇaṃ soka parideva dukkha domanassa upāyāsā sambhavanti. Evametassa kevalassa dukkhakkhandhassa samudayo hotīti. Avijjā ete tvaṃ asesavirāganirodhā saṅkhāranirodho, saṅkhāranirodhā viññāṇanirodho, viññāṇanirodhā nāmarūpanirodho, nāmarūpanirodho saḷāyatananirodho, saḷāyatananirodhā phassanirodho, phassanirodhā vedanānirodho, vedanānirodho taṇhānirodho, taṇhānirodhā upādānanirodho, upādānanirodhā jātinirodho, jātinirodhā jarāmaraṇaṃ sokaparidevadukkhadomanassupāyāsā nirujjhanti. Evametassa kevalassa dukkhakkhandhassa nirodho hotīti. Anekajātisaṃsāraṃ sandhāvīni anibbisaṃ, gehakāraka gavesanto dukkhā jāti punaṃ punaṃ. Gehakāraka diṭṭhosi puna gehaṃ na kāhasi, sabbā te phāsukā bhaggā gehakuṭṭaṃ visuṅgāragattaṃ, visuṅgāragattaṃ cittaṃ taṇhānaṃ khayaṃ jagāti. Sabbe sattā sukhī hontu.
Sādhu, sādhu.
नक्की मी सर, नक्की.
सलामी देऊ. हा, सलामी.
ते चिवर घ्या पहिला.
त्यांचा मुलगा कुठे आहे? तुम्ही या की.
हा, आहे की, मी येतो. त्यांचं बोला जरा, हात लावा तुम्ही.
या, भंतेजी.
भंतेजी.
हो, मी
तुमच्या हातात.
जरा सारखा पाठीमाग हा, सगळी साईडला सरका सरका. आहे त्या जागेवरती आपण सगळेजण शांत उभा राहायचं आहे. या ठिकाणी काल कथित बोधिप्रकाश भंतेजी यांचं निर्वाण झालेलं आहे. समता सैनिक दलाच्या वतीनं त्यांना मानवंदना देण्यात येणार आहे. आपण सारे सर्वजण बाबासाहेबाचेच भीम अनुयायी, भीमसैनिक आहोत. तर आपण सर्वांनी या भंतेजीने दिलेल्या आपल्या जीवनाच्या कार्याबद्दल, बाबासाहेबाच्या एकोणीसशे छप्पन नंतर दिलेली धम्मदीक्षा आणि त्यांनी चालवलेली चळवळ त्यांनी आज तागायत आपल्या वैरागमध्ये येऊन थांबली आणि त्यांचं या ठिकाणी धम्म उपदेश करत असतानाच त्यांचं निर्वाण झालेलं आहे. तर या वैरागमध्ये अशी एक आपल्याला निर्माण झालेले भंतेजी आपल्यामध्ये सामील झालेले आहेत. तर यांच्या या धम्मप्रकाशातून अनेक धम्मप्रकाश तयार हो व बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार हो, अशी समता सैनिक दलाच्या वतीनं भंतेजींना आम्ही मानवंदना देत आहोत. तरी आपण सर्वांनी शांत उभा राहावे. जनरल सलामी देंगे, सलामी सुरुवात. जय भीम, जय भीम, जय भीम. विश्राम.